नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
धगधगीच्या जीवनात पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी रात्री अपरात्री जावे लागते. परिणामी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे पत्रकारांनी रोज 1 तास व्यायाम करावा असं आवाहन मिरजेचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रियाज मुजावर यांनी केलं. ते मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या हृदयरोग तपासणी शिबिरात बोलत होते. डॉक्टर रियाज मुजावर आणि डॉक्टर शबाना मुजावर यांच्या आयन हार्ट केअरमध्ये हे शिबिर संपन्न झाले. यावेळी 75 पत्रकारांची तपासणी करण्यात आली. डॉक्टर मुजावर म्हणाले, पत्रकारांनी एक ग्रुप करावा, एकत्रित व्यायामाला सुरुवात करावी. पत्रकारांच्या सहकार्याने मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. भविष्यात तुमचे सहकार्य असेच राहावे अशी विनंती आहे. आणि यावेळी मिरज ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे म्हणाले, गेली 2 महिने पत्रकारांचे हृदय तपासणी शिबिर व्हावे म्हणून मिरज शहर पत्रकार संघ आणि मिरज ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं प्रयत्न करत होतो. मात्र डॉक्टर रियाज मुजावर यांचा शेड्यूल बिझी असल्याने तारीख मिळत नव्हती. गेल्या आठवड्याच्या सरांसोबत संघटनेची बैठक झाली आणि या शिबिराची तारीख मिळाली. आज 75 पत्रकारांची मोफत तपासणी डॉक्टर रियाज मुजावर यांनी केली. या सर्व पत्रकार डॉक्टर मुजावर यांना सहकार्य करतील असं मत त्यांनी व्यक्त केले. मोफत हृदयरोग तपासणी केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, के के जाधव, मोहन वाटवे, सुकुमार पाटील, दिगंबर शिंदे, स्वप्नील पाटील, जगदीश धुळबुळू, उदय रावळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, कार्याध्यक्ष संजय माने, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, उपाध्यक्ष आयुब जमादार, मल्हारी ओमासे, सूरज म्हेत्रे, बाळासाहेब गुरव, संकेतराज बने, विनायक बने, संतोष पवार, कैलास राजपूत, कुलदीप माने, जिल्हा वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे रवींद्र कांबळे, अर्जुन यादव, इम्तियाज शेख, आदी माने, कौसन मुल्ला, आदिल मकानदार यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.